सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गोमा वेदक विद्या मंदिर कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि दग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय तळा येथे डॉक्टर सी डी देशमुख यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, शाळेचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, सर्व विद्याशाखेचे शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सी डी देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच संस्था पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी डॉक्टर सी डी देशमुख यांना अभिवादन केले. कुमारी परमेश्वरी प्रशांत वेदक या विद्यार्थिनीने foreign language German level two या परीक्षेत संपूर्ण भारतातून प्रथम क्रमांक पटकावून शाळा आणि संस्थेचं नाव उंचावल्यानं संस्था पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव श्री मंगेश शेठ देशमुख व शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांनी डॉक्टर सी डी देशमुख यांच्या जीवकार्यावर प्रकाश टाकला. चिंतामण द्वारकानाथ देशमुख उर्फ सी डी देशमुख यांचा चौदा जानेवारी अठराशे शहाण्णव रोजी रायगड जिल्ह्यातील नाते या गावी जन्म झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण तळा येथे झाल्याने तळा शहराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारत सरकारमध्ये पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या मंत्रिमंडळात ते अर्थमंत्री होते. सी डी देशमुख हे एक सनदी अधिकारी होते. ते इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस साली भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सेवेत अधिकारी म्हणून रुजू झाले. गव्हर्नर पदावर नियुक्ती होण्यापूर्वी ते रिझर्व्ह बँकेतच आधी सचिव म्हणून आणि पुढे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कार्यरत होते. त्यांच्या योगदानाबद्दल ब्रिटिश भारताच्या शासनाने इसवी सन एकोणीसशे चव्वेचाळीस साली त्यांना सर नाईटहूड हा किताब बहाल केला. पुढे इसवी सन एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणपन्नास या काळात चिंतामणराव भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण त्यांच्याच कार्यकाळात झाले. इसवी सन एकोणीसशे पन्नास ते इसवी सन एकोणीसशे छप्पन्न या काळात चिंतामणराव स्वतंत्र सार्वभौम भारताचे पहिले अर्थमंत्री होते. त्यांना विविध पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलं असून त्यांच्या अभ्यास आणि कार्याची प्रेरणा विद्यार्थ्यांनी घ्यावी असे मान्यवरांनी आवाहन केलं. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक पाटील एन सी यांनी केले. यावेळी संस्था पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
च्या सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक वर्ग तसेच चेअरमन महेंद्र कसबे यांना सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला याबद्दल शुभेच्छा देऊन आजचा या कार्यक्रमाची सुरुवात करतो. आज आजचा हा कार्यक्रम सी डी देशमुख जयंतीचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा सी डी देशमुख म्हटल्यानंतर कोण सी डी देशमुख असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. आता पाटील सरांनी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही आज आता मोबाईल सगळे बघता आणि मोबाईलच्या गुगलचा वापर सगळेजण करता. तुम्ही जर मोबाईलवर गुगलच्या सर्चवर गेलेत आणि सी डी देशमुख भारताचे गव्हर्नर गव्हर्नर अर्थमंत्री कोण असं टाकलं तर त्याची संपूर्णतः माहिती तुम्हाला त्या गुगलवर येईल. तर आज सी डी देशमुखांचा आपण इथे जयंती साजरी करतोय, ती का साजरी करायची हा प्रश्न तुम्हाला पडला असेल किंवा काय असेल. तर सी डी देशमुख हे मूळ तळ्याच्या गावाचे, पण आज प्रसिद्धीस किंवा हे इथं काय रोहा रोह्याचे सुपुत्र म्हणून, पण सी डी देशमुख हे तळ्याचे आहेत आणि तळ्याच्या इथे तळ्याचं त्यांचं घर आहे, वास्तव आहे. आता महेंद्र शेठनी सांगितलं त्याच्याप्रमाणे सी डी देशमुख आपल्या तळ्याच्या पाणी योजनेच्या उद्घाटनाला आपल्या भूमिपूजनाला एकाहत्तर साली आले होते. एकाहत्तर साली आल्यानंतर खाली तिथे धरणाच्या ठिकाणी भूमिपूजन करत असताना भटजी जे पूजाचे मंत्र सांगत होते ते मंत्र त्यांनी ऐकता ऐकता ते सगळे ऐकले आणि त्याचं त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं त्या भटजींनी काय काय चुका केल्या, सगळ्या चुका त्यांनी त्या त्याप्रमाणे सांगितल्या. ते सर्व एकपाठी एक पाठी त्यांचं होतं. आता सा त्यांचं वैशिष्ट्य असं की ते ज्यावेळी मॅट्रिकला होते त्यावेळी त्यांना त्यांच्या कलिगनी एका मित्राने विचारलं, अरे आज दहावीचा अकरावीचा रिझल्ट आहे, मॅट्रिकचा रिझल्ट आहे आणि तू काय करतोयस? मला काय चिंता आहे, मला काही त्याची गरज वाटत नाही, फक्त दुसरा कोण आला ह्याचं नाव सांग मला तू, कारण मी पहिला आहे हे मला माहितीच आहे. कारण त्यांना त्यावेळी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क होते, ते त्यांना त्या पद्धतीत एवढा कॉन्फिडन्स आणि हे होता, त्यामुळे त्या पद्धतीत त्यांचं शिक्षण होतं. पुढे ते I S झाले, नंतर ब्रिटिश गव्हर्नमेंटमध्ये ते असताना ब्रिटिश गव राजवट आपल्या इथे असताना भारतावर त्यावेळी ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून झाले. त्याच्यानंतर पुढे बावन्न साली खासदार हे झाल्यानंतर ते अर्थमंत्री म्हणून त्यावेळी अर्थमंत्री म्हणून झाले. असे हे तळ्याच्या गावचे सुपुत्र आहेत. अतिशय अभ्यासू आणि प्रखर असं व्यक्तिमत्व होतं आणि कणखर आणि एखादा निर्णय आणि त्यांचा आर्थिक नियोजन देशाबाबतीत जे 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 आज जरी ही आपली घटना जी बाबासाहेब आंबेडकरांनी केली त्या घटनेच्या ह्याच्यात सुद्धा ती जी कमिटी होती त्याच्यात सुद्धा हे सी डी देशमुख हे प्रकर्षाने होते त्यावेळी, कारण ते गव्हर्नर होते त्यावेळी, त्यामुळे त्यांचं हे त्या कमिटीमध्ये सुद्धा त्यांचे पण बरेचसे पॉईंट असे आहेत. आणि सी डी देशमुखांच्या बद्दल बऱ्याचशा दृष्टीने आपल्या कॉलेजचे चेअरमन डॉक्टर श्रीनिवास वेदक यांनी सी डी देशमुखांचं पुस्तक लिहिलेलं आहे, आपल्या लायब्ररीमध्ये आहे, तुमच्या शाळेच्या लायब्ररीमध्ये सुद्धा त्याबद्दल आहे. चौदा जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस, त्यावेळी मकर संक्रांत. आता का, कालांच्या ह्या याच्यामुळे आता पंधरा जानेवारीला मकर संक्रांत येते, म्हणजे मकर संक्रांतीचा हा दिवस आपण त्याच्यामुळे आज आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी मा-, मला असं सांगायचं आहे की येत्या तेवीस तारखेला वक्तृत्व स्पर्धा आहे, त्यावेळी तुम्ही विद्यार्थिनी त्या सी डी देशमुखांचा अभ्यास करा, गुगलवर जा, सर्च करा आणि त्याच्या संदर्भात एक, अ, अ, वक्तृत्व स्पर्धेमध्ये, अ, विषय ठेवून त्या पद्धतीत तिथे करा. सी डी देशमुख एकोणीसशे बावन्न साली खासदार झाले. आता हे खासदार कुलाबा जिल्ह्याचे खासदार, पहिले खासदार म्हणून हे झाले आणि त्यांच्याबरोबर आपल्या या संस्थेचे संस्थापक प्रभाकर देशमुख हे आमदार त्यावेळी झाले. एकत्रितपणे त्यावेळी विधानसभा आणि रा-, लोकसभा एकत्रितपणे लढवल्या जायच्या, त्यामुळे ते दोघेही एकत्रितपणे, अ, एक विधानसभेमध्ये आणि एक लोकसभेमध्ये असे दोन या देशमुख, अ, घराण्यामध्ये घराण्यापैकी आपल्या तळ्याचं नाव उज्ज्वल करण्यासाठी राज्य आणि देशाच्या आज त्याच तोच योग आज आता आपल्याला वेदक मुलींनी आज जर्मनमध्ये, अ, देशामध्ये तिसऱ्या, तिसऱ्या ग्रेड, ग्रेड नाही तिसऱ्या ग्रेड जर्मनच्या तिसऱ्या ग्रेडमध्ये देशामध्ये पहिल्या नंबरनी ती यशस्वी झाले. तिचं अभिनंदन. आज तुम्हाला किती संधी आहे, जर्मन आहे, स्पॅनिश आहे आणि फ्रेंच आहे, ह्या तीन लँग्वेज तुम्हाला तिथे शिकवण्यासाठी संस्थेने सोय करून दिली आहे. ऑनलाईन करायचा आहे अभ्यास, संस्कृतचा पण ऑनलाईन अभ्यास करायचा आहे. तुम्ही ते हे जर ऑनलाईन गुगलवर बाकी करण्यापेक्षा, आपल्या मोबाईलवर बाकीचे उद्योग करण्यापेक्षा हे जर केलं तर तुम्हाला चिकार फायदेशीर आहे. आणि ह्या दृष्टीने तुमच्या भविष्यात आता तिला फॉरेन एक्सचेंज किंवा फॉरेन लँग्वेज एम्बसी म्हणतात, फॉरेनच्या वेगवेगळ्या एम्बसीमध्ये जर ट्रान्सलेटर म्हणून तिला तिच्या पुढचं शिक्षण झालं तर तिच्या तिला प्रेफरन्स मिळेल आणि त्या दृष्टीने तिचं भविष्य उज्ज्वल आहे. तर तिला शुभेच्छा देऊन मी माझं गोष्ट संपवतो.
चौदा जानेवारी अठराशे शहाण्णव हा डॉक्टर सी डी देशमुखांचा जन्मदिन. त्यावेळेस तळ्याच्या गावामध्ये हा मकर संक्रांतीला जन्मलेला मुलगा ह्या देशाचा भाग्यविधाता होईल असं कुणाच्याही मनात वाटलं नव्हतं. डॉक्टर सी डी देशमुख हे जन्मजात हुशार होते. सी डी देशमुख हे रिझल्ट लागल्यानंतर त्यांच्या मुलाला विचारायचे की दुसरा कोण आला, पहिला मी आलेलाच आहे. तर गडबड करताना मी काय म्हणतोय ते ऐका. ते रिझल्टला जायचे नाही आणि त्यांचा मित्र मैत्रीण आली तर म्हणायचे दुसरा कोण आला, तर पहिला मी आलेलाच आहे. म्हणजे किती आत्मविश्वास होता. आणि असा आत्मविश्वास असलेला आपला तळ्याचा सुपुत्र मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा म्हणून ज्यांनी अर्थमंत्रीपदाचा राजीनामा दिला, कुठच्याही प्रकारची तमा न बाळगता, त्यावेळेस एकशे पाच हुतात्मे झाले आणि मुंबईसह महाराष्ट्र झाला. याचे खरे भाग्यविधाते कोण असतील तर डॉक्टर चिंतामणराव देशमुख, आणि ते आपल्या तळ्याचे सुपुत्र होते. याची तुम्ही मुलांनी जाणीव करून घ्या. मगाशी मी सहज हसत म्हटलं भागवत सरांना की तुम्ही शेजारी आहात, ते शेजारी आहेत, कदाचित आजोबा तुमचे गंगाधर भागवत हे त्यांचे शिक्षक तरी असू शकतील किंवा त्यांचे वर्गमित्र तरी असू शकतील, कारण तेही हुशार होते. पण पुढे परिस्थितीने कोण कुठं पुढे जायचं, कोण कसं मागं राहायचं, ह्यात त्याच्या शेवटी नशिबाचा खेळ असतो.
देशमुख हे लंडनला गेले, I S I झाले, भारताचे अर्थमंत्री झाले आणि आपल्या रायगड जिल्ह्यातून ते खासदार म्हणून निवडून गेले होते. त्यानंतर ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर झाले की ज्यांची सही नोटेवर होती ते आपल्या तळ्याचे सुपुत्र चिंतामणराव देशमुखच होते. आणि आपल्याला सार्थ अभिमान पाहिजे तळेवासियांना की त्यांची जयंती, त्यांची पुण्यतिथी ही आपण केलीच पाहिजे. त्यासाठी आत्ता आम्ही आल्यानंतर चौदा काल जानेवारी सुट्टी होती, त्यामुळे तो कार्यक्रम होऊ शकला नाही, परंतु त्यांची आठवण नक्की झाली. ह्या दगडी शाळेमध्ये ते शिकले, पहिलीला ते होते. त्यांच्या शिक्षणामध्ये एवढा आर्थिक परिस्थिती बेताची असताना सुद्धा ते एवढे मोठे शिकू शकले. तर त्याचं कुठेतरी तुम्ही मुलांना गडबड करण्यापेक्षा त्यांनी काय केलं त्याचा तुम्ही अभ्यास करा. आपल्या लायब्ररीमध्ये त्यांचे पुस्तकं आहेत, ती पुस्तकं वाचा. आज जे आपण पाणी पितोय ते मला वाटतं एकोणीसशे एकोणसत्तर साली ह्या धरणाची योजना जुन्या एकाहत्तरला एकाहत्तरला त्यांनी धरणाची योजना आणली आणि आपण ते पाणी प्यायला लागलो तळ्यातले, नाहीतर लोक विहिरीवरती जात होती. पण नळाचं पाणी आणायला योगदान हे डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांचंच होतं. आपल्या समोर जी कन्याशाळा बांधलेली आहे ती कन्याशाळा सुद्धा त्यांच्या पत्नीच्या नावाने त्यांनी बांधलेली दुर्गाबाई देशमुख ही शाळा त्यांनी बांधली. आमच्या बरोबरच्या मुली तिथे शिकत होत्या. आता ती पटसंख्या कमी झाली त्यामुळे ती शाळा थांबलेली आहे. पण ह्या जुन्या आठवणी त्यांच्या आपण तळेवासियांनी जपल्या पाहिजेत. आणि असंच चिंतामणराव देशमुख यांचं नाव अख्ख्या देशामध्ये नव्हे जगामध्ये हा गाजलेला माणूस होता. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदा मंत्री होते आणि सी डी देशमुख हे अर्थमंत्री होते. त्यामुळे ह्या दोघांनी त्यावेळेसची चांगली राज्यघटना किंवा देश चालवण्यामध्ये चांगल्या प्रकारचे योगदान दिलं. त्यामुळे आज आपण इथे आज सुखसोयी उपभोगतोय. हे या भाग्यवान नेत्यांमुळे आपण हे करू शकलो. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अत्यंत प्रतिभावान, अत्यंत हुशार आणि अत्यंत करारी असं व्यक्तिमत्व डॉक्टर सी डी देशमुख, चिंतामणराव जगन्नाथ देशमुख, द्वारकानाथ, बरोबर, अतिशय अभ्यासू आणि भारतीय इकॉनॉमी या विषयावरचं अत्यंत प्रभुत्व असणारे आपले फायनान्स मिनिस्टर. बघा, आपल्या देशाचं फायनान्स मिनिस्टर हे पद अत्यंत महत्त्वाचं असतं. प्रचंड दबाव असतो सगळ्या गोष्टींवरून आणि देशाची अर्थनीती ठरवण्याचं काम हे करत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये की जे अत्यंत तेव्हाचं आपलं राहणीमान, आपल्या देशातलं राहणीमान हे फार वेगळं होतं. म्हणजे सरांना मी असं म्हणेन की तेव्हा प्रत्येक गोष्टीला लायसन लागायचं. मी विद्यार्थ्यांना सांगतो की जर तुम्हाला पाच किलो गोडं तेल आणा आणायला लागायचं असेल तर तुम्हाला तहसीलदारांकडे परवानगी मागायला लागायची आहे. तुम्हाला पाच पोती सिमेंट आणायला लागायचं असेल तर तुम्हाला परवानगी तहसीलदारांची काढावी लागते. तुम्हाला आता आश्चर्य वाटेल की त्या काळात अशा गोष्टींवर सुद्धा लायसन्स हा प्रकार होता. रेडिओ तुम्हाला घेण्यासाठी लायसन्स लागायचं, सायकल चालवण्यासाठी लायसन्स लागायचं. अशा इकॉनॉमीमध्ये जर तुम्ही आता हे सगळं ऐकल्यानंतर आपल्याला हसू येईल, त्या इकॉनॉमीमध्ये आपल्या देशाची इकॉनॉमी मजबूत करण्याचं काम आणि संभाव्य ध्येय धोरणं ठरवण्याचं काम डॉक्टर सी डी देशमुखांच्या या अनेक अशा डिसिजनमधनं, निर्णयातनं ते भक्कम झालं की अनेक असे त्यांनी डिसिजन्स घेतले की जेणेकरून आपली इकॉनॉमी ही अतिशय मजबूत होईल आणि त्याची फळं आज आपण घेत आहोत. ते असतील किंवा आत्ताचे आपण डॉक्टर मनमोहन सिंग असतील, असे जे प्रतिभावान हुशार अर्थमंत्री आपल्याकडे होऊन गेले त्याचीच परिणती आज आपण बघत आहोत. फायनान्स हे डिपार्टमेंट हे फार महत्वाचं आहे आणि म्हणूनच अशा या महत्वाच्या पदी आणि जेव्हा वेळ येते एका गोष्टीसाठी की काही गोष्टी अशा असतात की आपल्याला ते सर्वस्व असतं आणि त्याच्यासाठी त्याग करणं सुद्धा त्यांच्याकडनं आपण शिकलं पाहिजे. की जेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली तेव्हा पंडित नेहरूंकडे स्वतः राजीनामा देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये एवढी होती आणि म्हणूनच हे का घडू शकलं विद्यार्थी मित्र, तर प्रचंड असलेली बुद्धिमत्ता आणि ज्ञान, ज्ञान आणि बुद्धिमत्ता यावर सर्वांना आपण जिंकू शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. आणि अशा या महान व्यक्तीच्या चरणी माझ्या मी हे विचार सुमन अर्पित करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
प्रजासत्ताक भारताचे पहिले अर्थमंत्री होते. म्हणजे एकोणीसशे पन्नासला एकोणीसशे बावन्नला निवडणुका झाल्या आणि त्यानंतर छप्पन्न पर्यंत एकोणीसशे छप्पन्न पर्यंत ते अर्थमंत्री या पदावर विराजमान होते. अनेक आर्थिक निर्णय भारताचे जे होते ते पहिलेच ठरणारे होते आणि भारताची दिशा आणि दशा, आर्थिक दिशा आणि दशा ठरवणारे ते निर्णय होते. त्यामुळे डॉक्टर सी डी देशमुखांनी ती मुहूर्तमेढ रोवली आणि आज भारत भक्कमपणाने आपल्या स्वतःच्या पायावर आर्थिकदृष्ट्या उभा आहे. भारता भारत आता जगातली तिसरी अर्थव्यवस्था झालेला आहे. सर्वात मोठी अर्थव्यवस्था ज्या देशा जगातल्या आहे त्यातली तिसरी तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून आपण नावारूपाला आलेलो आहोत. याची मुहूर्तमेढ डॉक्टर सी डी देशमुखांनी रोवली होती आणि त्याचं आज वटवृक्षात रूपांतर होत आहे. हा आनंदाचा क्षण आहे. विद्यार्थ्यांना अनेक प्रेरणादायी गोष्टी यातून घेता येतील. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत क्षणाचाही विचार न करता ज्यावेळेला लोक पदासाठी भांडत असतात, या माणसाने अर्थमंत्री पदासारखं, भारताच्या अर्थमंत्री पदासारखं पद असताना एकोणीसशे छप्पन्नला पंडित नेहरू पंतप्रधान होते आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जोरात चालू होती. त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र हा मुंबईसह झाला पाहिजे या मुद्द्यावर त्यांनी स्वतःच्या पदाचा क्षणाचा विचार न करता राजीनामा दिला. आणि दुसऱ्या दिवशी पेपरच्या हेडलाईन होत्या, महाराष्ट्राचा कंठमणी डॉक्टर सी डी देशमुख किंवा चिंतामणराव देशमुख असा अग्रलेख त्यावेळेला नवा काळ या वृत्तपत्रामध्ये छापून आला होता. म्हणून त्यांना महाराष्ट्राचा कंठमणी म्हटलं जातं. अशा या महान व्यक्तीला आपल्या सर्वांच्या वतीनं पुनश्च एकदा विनम्र अभिवादन करून.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.